नेत्यांपेक्षा जास्त गटातटाच्या राजकारणाला महत्व दिलं जातं असा मतदारसंघ म्हणजे सिन्नर सिन्नरचे माझे आमदार राहिलेले वाजे आता दिल्लीला गेलेत आणि यामुळं कोकाटे यांचा आमदारकीचा रस्ता मोकळा झालाय अशी राजकीय वर्तुळात चर्चा सुरू आहे मग यांच्या यांच्यासमोर आता प्रश्नचिन्ह उभं राहिले याचं कारण काय कोकाटेना आव्हान कोण देणार कसं असणार आहे सिन्नर विधानसभा मतदारसंघाचं गणित जाणून घेऊयात व्हिडिओच्या माध्यमातून नमस्कार मी संजना कसमादे अपडेट मध्ये आपलं स्वागत नाशिक आणि अहमदनगर या दोन्ही जिल्ह्यांच्या सीमेवर असणारा सिन्नर विधानसभा मतदारसंघ काँग्रेस आणि शिवसेना या दोन्ही पक्षाचे इथं वर्चस्व राहिले पण सध्या हा मतदारसंघ राष्ट्रवादीकडे आहे येथील स्टँडिंग आमदार कोकाटे अजित पवार गटात आहेत या मतदारसंघात नेहमी वाजे आणि माणिकराव कोकाटे असा संघर्ष पाहायला मिळालाय पण सध्या तो संघर्ष दिसणार नाही कारण वाजे हे आता दिल्लीला अर्थात खासदार झालेत आणि लोकसभेला गेलेत आता पूर्वीच्या काही निवडणुकांवर आपण नजर टाकूयात दोन हजार नऊ काँग्रेसकडून माणिकराव कोकाटे हे मैदानात उतरले त्यावेळी शिवसेनेचे प्रकाश बाहेर यांना यांना मतं मतं मिळाली तर मत कोकाटे आठशे तीस मतांची आघाडी घेत कोकाटे हे सिन्नरचे आमदार झाले दोन हजार चौदा ला सगळ्याच पक्षांनी जेव्हा स्वतंत्र निवडणूक लढवली होती तेव्हा काँग्रेस कडून संतुकाळे मैदानात होते जे फार काही चांगली कामगिरी करू शकले नाहीत तर त्यावेळी माणिकराव कोकाटे यांनी भाजपकडून निवडणूक लढवली होती आणि त्र्याऐंशी हजार चारशे सत्त्याहत्तर मतं त्यांना मिळाली होती तर शिवसेनेकडून उभे राहिलेले राजा बजे हे विजेता झाले एक लाख चार हजार एकतीस मतं त्यांना मिळाली तब्बल वीस हजारांच्या आघाडीने घेत वाजे हे शिवसेनेकडून सिन्नरचे आमदार झाले होते दोन हजार एकोणीस ला पुन्हा एकदा वाझे विरुद्ध कोकाटे अशीच लढत सिन्नर विधानसभा मतदारसंघात झाली यावेळी कोकाटे यांनी राष्ट्रवादीकडून निवडणूक लढवली तर भाजप शिवसेना युतीमध्ये वाज यांना उमेदवारी देण्यात आली अगदी कमी फरकाने वाजे यांची आमदारकीची संधी हुकली वाजे यांना चौऱ्याण्णव हजार नऊशे एकोणतीस मतं मिळाली तर कोकाटे यांना सत्त्याण्णव हजार अकरा मतं मिळाली म्हणजेच फक्त दोन हजार मतांची आघाडी घेत वाजे हे सिन्नरचे आमदार झाले आता मतदारसंघाच्या इतिहासात पाहिलं तर नेहमीच या ठिकाणी वाजे विरुद्ध कोकाटे अशी लढत झाली पण यंदाच्या लोकसभा निवडणुकीत वाझ यांना उमेदवारी दिली गेली आमदार असणाऱ्या महायुतीच्या आमदार असणाऱ्या कोकाट यांनी जास्त आडेवेडे न घेता मागून वाजे यांना लोकसभेत मदत केल्याचं सांगितलं जातं याचं कारण म्हणजे केवळ एक लाखापेक्षा जास्त लीड हे वाजेंना सिन्नरमधून मधून मिळाल्या तर युतीचे उमेदवार असणारे गोडसे यांना फक्त तीस हजारचं मताधिक्य त्यामुळे कोकाट यांनी वाजेंना मदत केल्याचे आरोप देखील होतात पण लोकसभेच्या बदलात विधानसभा अशी काहीतरी खेळी झाल्याने आता राजाभाऊ आजे काय करतील याकडं म्हणजे त्यांच्या भूमिकेकडं सगळ्यांच लक्ष लागून राहिले कारण राजाभाऊंचा हात आघाडीच्या नेत्यावर आला तर तो विजय होईल असं समज आहे पण वाजेंनी कोकांट्यांची मदत केली कि किंवा के त्यांचं मत विचारताना जास्त आव्हान देणारा उमेदवार न देता वाजे कोकाट्यांना मदत करतील का हे पाहावं लागणार आहे आणि या सगळ्यात आता सह्याद्री युवा मंचचे संस्थापक उदय सांगे यांनी विधानसभेची निवडणूक लढायची असा चंग मानला अद्याप तरी त्यांनी कोणत्या पक्षात प्रवेश केलेला नाही मात्र शरद पवार गटात प्रवेश करून ते माणिकराव पोकट यांच्या विरोधात उभे राहू शकतात अशी शक्यता तसेच सांगे यांना वाजेंची साथ लावेल असं देखील सांगितलं जातं दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत राजा वाजे यांना उदय यांच्या साथ लाभली होती आणि त्यांच्या साथीने ते निवडून आले होते वंजारी मत वांजळेंना सांगळेमुळं मिळाली होती असं देखील सांगितलं जातं त्यामुळे नक्कीच सांगळे हे वाजेंच्या मदतीची अपेक्षा करतील पण आता मोठा प्रश्न निर्माण असं असलं तरी विरोधात इच्छुक कोण कोण आहे तर शिवसेना ठाकरे गटाकडून माजी आमदार सूर्यभान गडाक यांचे सुपुत्र राजेश गडाक पंचायत समितीचे माजी सभापती बाळासाहेब बाग सिन्नर बाजार समितीचे माजी सभापती डॉक्टर रवींद्र पवार राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून जिल्हाध्यक्ष कोंडाजी मामा आव्हाड प्रदेश चिटणीस राजाराम मुरकुटे तालुका अध्यक्ष ॲडव्होकेट संजय सोनवणे हे सर्व इच्छुक आहेत आता यात पक्ष कोणाला संधी देईल हे पाहावं लागणार आहे पण कोकाटे यांच्या विरोधात लढण्यासाठी आपणाला कोण महत्त्वाचं वाटतं आणि वाजे यांची भूमिका काय असावी आणि काय असेल याबद्दल कमेंटमध्ये सांगायला विसरू नका व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक शेअर करा आणि अशाच व्हिडिओसाठी वीड़ास आवर्जून कस्मादे अपडेटला सबस्क्राईब करा